आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Gadchiroli येथे BVG India limited company पुणेमार्फत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गडचिरोली येथे 28 मार्चपासून भरती प्रक्रिया सुरू होईल. याबाबत एका दैनिक वृत्तपत्रामध्ये चुकीच्या पद्धतीची जाहिरात देण्यात आली. त्या जाहिरातीमध्ये 14 विषयाची पदे सांगण्यात आली, परंतु प्रत्येक पदाची किती संख्येने पदभरती आहे याबाबत कोणतीच माहिती दिली नाही व सदर कोणत्या पदासाठी किती वेतन देय राहील याबाबत सुद्धा कोणतीच माहिती जाहिरातीत दिलेली नाही. तसेच सदर पद भरतीची मुलाखत कधी आहे याबाबत सुद्धा खुलासा करण्यात आला नाही. त्यामुळे जिल्ह्यातील उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे सदर जाहिरात योग्य प्रकारे पारदर्शीपणे नव्याने जाहिरात देण्यात यावी व गडचिरोली जिल्ह्यातीलच उमेदवारांना प्रथम प्राधान्य देण्यात यावे. यामध्ये प्रामुख्याने उमेदवाराची मुलाखत घेत असताना व्हिडिओ रेकॉर्डिंग घेण्यात यावे. अर्ज दिलेल्या सर्व उमेदवारांची यादी मार्कनिहाय, शिक्षणनिहाय नोटीस बोर्डवर लावण्यात यावी. उमेदवाराची मुलाखत घेण्याची तारीख जाहिरातीमध्ये आधीच स्पष्ट करण्यात यावी. उमेदवाराची मुलाखत घेताना स्थानिक समितीची सुद्धा नेमणूक करण्यात यावी व या समितीसमक्ष मुलाखत घेण्यात यावी. मुलाखत समितीत माननीय जिल्हाधिकारी यांचे प्रतिनिधी, जिल्हा परिषद यांचे प्रतिनिधी, माननीय पोलीस अधीक्षक यांचे प्रतिनिधी, स्थानिक भ्रष्टाचार निर्मूलन समिती पदाधिकारी, मानव अधिकार संघटना प्रतिनिधी यांना सोबत घेऊन मुलाखत घेण्यात यावी व पारदर्शक पद्धतीने मुलाखत घेऊन गडचिरोली जिल्ह्यातील होतकरू व हुशार व जास्त टक्केवारी असणाऱ्याच विद्यार्थ्यांची निवड करण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री व पालकमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, जिल्ह्याचे सह पालकमंत्री नामदार आशिषजी जयस्वाल, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार हसनजी मुश्रीफ, गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार माननीय डॉक्टर नामदेवजी किरसान, गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर मिलिंद भाऊ नरोटे, माननीय जिल्हाधिकारी गडचिरोली तसेच अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांना दिलेल्या निवेदनात केले आहे. सदर मागणीचे निवेदन राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणयभाऊ खुने, संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णाभाऊ वाघाडे यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर टेकाडे साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन दिले. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर टेकाडे साहेब यांनी तत्काळ या विषयाची दखल घेतली व सदर विषय पुढील कार्यवाहीसाठी पाठवलेला आहे व सकारात्मक आश्वासन देऊन भरती प्रक्रिया पारदर्शक होईल असे आश्वासन दिले.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.